नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावावरून तर आलो आणि त्याचबरोबर आई बाबा देखील गावावरून मुंबईला आले. तर आज आहे ना आमच्या मावशीच्या मुलाला हळद लागते, म्हणजे ज्याच्या आपण साखरपुड्याचा खरं तर व्हिडिओ बनवलेला आणि आज त्याची हळद आहे, उद्या लग्न आहे आणि गावाला जायची देखील धावपळ आहे. तर सोनाली नाही येते उद्या लग्नाला, मात्र सोनालीला घेऊन जाणार आहे. पण आई बाबा पुढे गेलेत आणि आता संध्याकाळची वेळ आहेत, वाजलेत बरोबर 4:30 4:45. आपण इथून बोरिवलीवरून निघतोय, थेट पोचतोय घाटकोपरला. गावाकडची माणसं तिथे देखील आली आहेत, त्याच्यामुळे सगळेच आपले नातेवाईक भेटणार आहेत. इव्हन मामी वगैरे पण आले, आमच्या सगळ्याच मावश्या आल्यात. सो मजा येणार आहे. सो या व्हिडिओला इथून सुरुवात करतोय, कदाचित प्रवास दाखवेन नाही माहीत नाही, पण डायरेक्ट भेटेन तुम्हाला आता घाटकोपरला. येतेस तू?
नाही.
येते?
नाही बघ.
विया? हां, कॅमेरा हवाय तिला. <laughs> चला चला मंडळी, धावत धावत आपण पोचलोय बोरिवली स्टेशनला. आपला गावाकडचा मित्र भेटलाय. बाबा, तुझं नाव सांग पहिलं.
हाय. कुणाल जनार्दन गाडी.
कुणाल जनार्दन गाडी. तुझा भाऊ पण तुझ्यासारखा दिसतो, बरोबर. पण आपला एकदम खास मित्र आहे, कधी आला तर बोरिवलीला यायला भेटू शकता. चल, गावाला शिमग्याला जाणार आहेस की नाही?
बघू, नक्की नाही अजून, जायचा प्रयत्न चालू आहे.
होय ना, राहत नाही ना इकडे?
राहत ना, ते तर आपल्याशिवाय ते शिमगा म्हणजे आपलं मेन.
बरोबर. त्याचबरोबर आहे ना भाऊ, बऱ्याच अशा सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये आणि कोकणातल्या स्पेशली लोककला आहेत, मग नाच असू दे किंवा नमन असू दे, हा सगळ्यात पुढे असतो. मुंबईच्या ठिकाणी असला ना की हा सगळ्यात पुढे असतो.
कोकणी कला लांजा राजापूर झिमन फॅन क्लब आपलं संस्थेचं नाव आहे.
अरे अच्छा. बरोबर.
झिमन बुवा आहेत, त्यांचा संस्थेचा आपण त्या कामात त्यांच्यासाठी आपण काम करतो.
अरे वा. घाटकोपरला पोचलोय. आपला योगेश भाऊ पण भेटलाय. मामा, आमचे बाबी मामा पण भेटलेत. मामा, हे पाकाडी चढायची आता. चला, भटवाडीत पोचलेलो. हा चला मंडळी, फायनली आपण लग्न करत पोचलो आहोत आणि चला नवरदेव तयार आहेत का बघूया. स्वप्नील, हा, तयार आहेस ना?
धन्यवाद आल्याबद्दल.
हळद लागणार आहे आता. चला, अरे आता तू पण आलाय?
हो मग.
अरे बाबा आमच्या अगोदरच आलेत. बघ, आमचा भाई आता पण आलाय. अण्णा.
हा, नमस्कार.
हे अण्णा इकडे मस्त एक गाणं म्हणून घ्या तिकडे काय माईक
म्हणणार म्हणणार.
शाहीर आहेत आमच्या अण्णा. चला, गावाकडचे आपल्या सगळीच मंडळी आले, सगळेच नातेवाईक आले आहेत. आता एकेकांना सगळ्यांनाच भेटू. हळद अजून नाही ना झाली? चालेल, थोड्याच वेळात.
शूटिंग चालू आहे.
चला, हे आमचे दोन्ही भाचे आहेत. हा सुनील माझ्या भावाचा मुलगा आणि हा सुजातचा मुलगा ना?
हा.
सुजाताचाच मुलगा ना तू? <laughs> थोडासा चेहऱ्यावर वाटतं म्हणून ओळखल्याला. द्राक्ष वाटतं. Thank you. हा बघा, मी सांगितलं ना, आल्याला आमचे सगळेच पाहुणे मंडळी भेटतील. आमची मावशी भेटली, सुशा मावशी. लग्नाला स्पेशल गावावरून चाय वाटपाचं काम घेतलं नाही का तू?
<laughs> आदू विमानं जातात माहित, मस्त वाटतं ना?
हो, एक नंबर व्ह्यू.
आहे ना? इथून आम्ही लहानपणी ना इथे विमानं बघायला स्पेशली यायचो ना. सनसेट बघा काय भारी वाटतं इथं.
हा हा.
नवरदेवांचे वडील सध्या घाई गडबडीत आहे, त्याच्यामुळे डिस्टर्ब नको. <laughs> छान आहे का पी तू घे, नाचशील कसा मग?
नाही नाही, चहा झाली. आलेला आलेला पाहुणचार झाला आमचा.
हा नाचताना तुम्हाला दाखवतो कसा खतरनाक नाचतो. चहा घेऊया. चला हळद लावायला आता सुरुवात होते. चला आता हळद लावायला सुरुवात होणार आहे. आमच्या मावशी तयारीत आहे. गावाकडची आपली सगळीच माणसं आले बघा. चला मावशी नाचणार पण ना रात्री?
मग नाचायचं म्हणजे.
होय.
साती साती काठी, साती साती काठी, साती साती काठी, साती साती काठी, मधी हळदीची वाटी, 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 मधी हळदीची वाटी.
चढविते कोण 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 तुमचे ओ बाबा.
हे जयेंद्र हरेकर, योगेश हरेकर, हे चिराग पवार, हे आदेश हरेकर. हळदीचा कार्यक्रम आधी चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. सगळे पाहुणे मंडळी जमलेली आहे.
सर का पाठ लावा लावा. हा घ्या घ्या.
हे इकडे बघा हे.
बस बस
हा, व्हेरी गुड.
एकत्र घ्या.
जमतंय हा स्वप्नील, सुनील जमतंय तुला.
व्यवस्थित येणार ना?
हो हो हो.
थांबा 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 थांबा.
थांबा. हरेकर बंधू, घाई नाही करायची. हो हरेकर बंधू, घाई नाही करायची, आरामात. हा,
ठीक आहे, चला नेक्स्ट नेक्स्ट.
संदेश फडकळे आलेले आहेत. ओके. कोकण संस्कृतीचे युट्यूबर बंद झालं.
नाही, यांना मी टॅग करणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये.
ही रोशनी हरेकर,
नवीन युट्यूबर हे पण सांगणार ना तू?
नवीन युट्यूबर, युट्यूब चॅनल ती सांगेल स्वतःच्या तोंडाने.
Like, share and subscribe.
Like करा, सबस्क्राईब करा.
हा, मी काढते.
हा आमचा गणपत शौर्य.
तुझ्या पण का दोघांच्या करावं लागणार आहे आता.
हा आमचा गणपत शौर्य टोकणा आहे. हा गौरांश, तो तिकडे तन्मय, मयंक. हाय करा, हाय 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 गौरांश, हाय हाय. ओके. योगेश हरेकर आलेले,
काढ ना काढ ना काढ ना काढ.
सुदेश हरेकर आलेले आहेत. हो हो, बघा हरेकर. हो, इकडे बघा हरेकर बंधू.
व्यस्त आहेत.
रोहित या, रोहित. आदू, आदेश हरेकर. आदू इकडे बघ आदू.
नवऱ्याला झाली लावून.
चिराग. हा, ओके.
तू पण जा ना, मी पकडते. पण तुझा कॅमेरा.
ए रोशनी,
हा
दादा
तू नाही.
हा हा, घेते घेते.
एक मिनिट, पाठी यांचा फोटो घ्या. दादा दादा एक मिनिट.
हा,
चालत चालत चालत.
हा बोलतो बोलतो, थांबा.
काय बोलणार?
गौरांश गौरांश थांब.
हा येते येते.
झाले सर्व, झाले लावून झाले.
हा, यांचा एक फोटो घ्या.
जे बसणार आहे त्यांनी खाली बसा पहिले. जे बसणार आहेत ना
हा मी घेते फोटो. हा आलो आलो, तुम्ही तुमचा आधी, तुमचा तुमचा.
तुम्ही करून घ्या, करून घ्या.
एकच मिनिट, फोटो काढते मी. ए बंद झालं ऋषीताई, बंद झालं. इकडे बघा, इकडे बघा. हा डन, झालं झालं.
एक मिनिट हा, आता एक मिनिट.
चालेल. ए तुम्ही अशी ऍक्शन करा ना काहीतरी. हा अशी वाली. हा
ऐका ना, ऐका ना, ऐका. मी ना बोललो ना की जोरात, आ जोरात बोला.
हा जोरात.
आणि थांबा, फोटो घेतो पहिला, फोटो घेतो एक मिनिट पहिला, फोटो फोटो. ए बाबू इथे बघा, थांब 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 थांब.
एक मिनिट, एक मिनिट. 1 2 3.
मंडळी, इथे ओटभरणीचं देखील चालू आहे. खाली हळद वगैरे झाली. आमच्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नाव काय तुमचं?
रश्मी मेंगाणे.
हे आमचे रिलेटिव्ह आहेत, पण लांबच्या एकदम वाया वाया त्यांनी आता ओळख सांगितली. भेटून छान वाटलं. तुम्ही आवर्जून व्हिडिओ बघता त्याच्यासाठी तुमचे आभार.
थांबा ना, थांबा, तशाच थांबा इथे.
अजून स्टेप मार ना. ही वाली आहे काय?
माळली आणि राधाई राधाई.
वाऱ्यान बघा दादा ही मथुरेच्या बाजार.
काय करतोय?
चला मंडळी, आत्ताच आहे ना हळदीकडून आपण थोडं फ्री झालोय. हळद लागली आहे मस्तपैकी, डीजे वरती वगैरे मुलं नाचतायत आणि आपल्या इकडे बघा सगळेच बसलेत सगळे आता आरामात. जेवलात ना सगळे? जेवलीस ना? बरं. तुमचे मित्र भेटलेत तांबे साहेब, भेटून परत एकदा छान वाटलं. आपण मागे साखरपुड्याला भेटलो होतो. सुप्रभात मंडळी. खरं तर आज आहे दुसरा दिवस. काल आपण हळदीकडे गेलो होतो आणि आज आहे ना आपण सहपरिवार सहकुटुंब आपण सगळेच लग्नाला चाललो आहे. सारा हाय. साराने पहिल्यांदा साडी घातली. जमतंय ना?
हो.
हा. विहा कुठे बघू दे आमची विहा. विहाला दाखवा, विहाला, विहाला दाखवा. विहा, विहा एकदम वेगळ्याच मूडमध्ये आणि दादू आणि बाबा पुढे बसले.
नाही, तिला झोप आली.
लग्नाला चला. आहे आहे काल हळदीकडे थांबली नाही, नाही तर आमची कांती मावशी ना असला डान्स केला ना विचारू नका.
हो.
होय कांतीन पण.
मग मग चला आता लग्नाकडेच भेटू. आपण गाडी गेली आहे, थोडासा उशीरच झालाय कारण मी उशीर आलो होतो रात्री. चला पोचलो आहे आता. 10 ते 15 मिनटं मुहूर्ताला राहिलेत अक्षता टाकायला. आपण ॲट the time पोचलो आहे. लवकरात लवकर जाऊया, उतरून जावं लागेल. चला दादू पण आला, विहा पण आला. चला
मुक्काम मोठा राजवाडी जांभूळवाडी, तालुका संगमेश्वर.
चला मंडळी, फायनली पोचलो आहोत आणि आमची विहा बघा आल्याला पाण्याची बाटली घेतली. सारा दमली आहे गाडीमध्ये, आहे ना सारा? सोनाली, मुंबईला बऱ्याच दिवसांनी आपण कुठलं तरी लग्न अटेंड करतोय, ते पण आपल्या गावाकडचे आपल्या नातेवाईकांकडून आहेत. सो मावशीच्या मुलाचंच लग्न आहे. वेळ आलाय, शुभमुहूर्त आलाय म्हणतात ना, जवळ तसं आलंय. सगळी घाई गडबड आहे सगळ्याच माणसांची. आपले सगळे भाऊ वगैरे सगळेच आले. विहा, विहा कुठे आलो आपण? विहा जाम एन्जॉय करते हा. कुठे आलो? कुचू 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 कुचू.
तोंडात आहे विडा.
ना आता ना.
पानाचा व्हिडिओ झाला.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी, संडासी विसरू नको तू मुली, जाशील पतीच्या घरा, जा दिल्या घरी, दिल्या घरी तू मुली, जा सुखाने जा शुभमंगल.
चला, लग्नाकडे तर आलोय. वेळाची काय मस्ती थांबत नाही, पण आपले व्हिडिओ बघणार आहेत, आवर्जून व्हिडिओ बघतात. Thank you. मस्ती करते. मामी, जेवलीस ना? नक्की आवडलं जेवण? गावाला कसं आईस पाईस असतं ना, इकडे थोडंसं कमी जागेत.
नाही नाही, गाडी
स्वप्नील.
गाडी असती तर.
तर मंडळी, लग्नाकडून आल्याच्या नंतर आहे ना दुपारी थोडीशी झोप घेतली. थोडंसं घाई गडबडीत आपण म्हणतात ना, सगळे धावपळीत हा व्हिडिओ शूट केला होता. आणि फायनली माझ्या मावशीच्या मुलाचं स्वप्नीलचं लग्न झालं. खरंच आपल्या कोकण संस्कृती परिवाराकडून स्वप्नीलला पुढील भावी आयुष्यासाठी किंवा वाटचालीसाठी शुभेच्छा. सो जरी आपण कोकणी माणसं गावाकडून मुंबईला राहिलो ना, तरी पण आपल्या काही चालीरीती परंपरा आहेत ना, किंवा लग्न पद्धतीतल्या देखील काही बारीक सारीक गोष्टी आहेत ना, त्या देखील आपल्याला पार पाडाव्याच लागतात. गावावरून माणसांना भावकीला वगैरे बोलवावं लागतं. खरं तर मांड भरण्यापासून तर इतर काही गोष्टी पण आहेत, फॉर्मॅलिटी आहेत ज्या लग्न पद्धतीतल्या आहेत, त्या देखील पूर्ण कराव्या लागतात. मग ते घाणा भरणं वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात फार. सो मंडळी, चला, मुंबईला आलो होतो तर खरंच या कारणासाठी की आपण मावशीच्या मुलाच्या लग्नाला जाऊ आणि त्यानिमित्ताने 15-20 दिवस मुंबईला राहू. आता खरंच ओढ लागली आहे गावची, कारण आपली शिमगा उत्सव जवळ आला आहे. सो पुढील व्हिडिओज काही असतील खास. आता फक्त शॉपिंग करायची शिमग्याची, झटपट आवरून घ्यायची आहे. सो मंडळी, पुढील व्हिडिओ तुम्हाला जास्त करून शिमग्याचेच आता पाहायला मिळतील. मंडळी, हा व्हिडिओ तुर्तास आपण येथेच थांबवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. या कोकण आपलंच असेल. काळजी.